डॉक्टर खंडू रघुनाथ मावळे उर्फ डॉक्टर ख. र. मावळे खरमा यांना जीवन गौरव प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्काराने सन्मानित. प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुणे जिल्हा जुन्नर तालुक्यातील उदापूर गावचे ज्येष्ठ साहित्यिक खंडू मावळे उर्फ डॉक्टर ख. र. मावळे खरमा यांना या अगोदर सलग चौथ्यांदा जीवन गौरव प्राप्त झाला आहे. याही वर्षी गौरव प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार दैनिक प्रहार संपादक माननीय सुकृत खांडेकर यांच्या हस्ते नुकताच देण्यात आला. ऐतिहासिक नॅशनल लायब्ररी, मुंबई, बांद्रा पश्चिम येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कवी बाळासाहेब तोरसकर यांनी भूषवले. उद्घाटन माननीय प्रसिद्ध साहित्यिक पत्रकार डॉक्टर ख. र. मावळे खरमा यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागताध्यक्ष कार्यक्रमाचे आयोजक वर्ल्ड व्हिजन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक नागेश हुलवळे यांनी आपल्या संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले. यावेळी पद्मश्री डॉक्टर D. G. Yadav, doctor Resi Kenzel हे दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर, भानुदास केसरे, प्रमोद महाडिक, रामकृष्ण कोळवणकर, राजेश कांबळे, डॉक्टर गॅन्सी अल्बुकर्क यांची भाषणे झाली. यावेळी नवोदित कवींच्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात साहित्यिक, संपादकीय, वैद्यकीय, कला, नाट्य, नवोदित विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या सर्व कार्यक्रमांचे आयोजन National Library, PBE Society, Knight College, World Vision संस्था, प्राध्यापक नागेश हुलवळे सर, लेखक रमेश पाटील, प्रमोद सूर्यवंशी, योगेश हरणे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले होते. शेवटी राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली.